नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भातील आपल्या जे काही यूट्यूब सेशन आहेत वे टॉपिक वाईज, त्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> आजचा टॉपिक आहे तो वयवारी, वयवारी पार्ट दोन. यातील आपण हे प्रश्न आज या ठिकाणी बघणार आहोत. त्या अगोदर बघा, आपलं जे काही सेशन सुरू करण्या अगोदर तलाठी भरतीची आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे. बॅचची वैशिष्ट्ये काय, स्ट्रिक्टली पॅटर्ननुसार आपण जाणार आहोत. त्यामध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स अवेलेबल असणार आहेत, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, शंभर प्लस टेस्ट उपलब्ध आहे आणि यामध्ये आपण सर्वच्या सर्व विषय या ठिकाणी कव्हर केलेले आहेत आणि व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे. ऑफर प्राइस बघा, अडीच हजार रुपयावरून आपण ऑफर प्राइस फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये या ठिकाणी ठेवलेली आहे. तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तसेच बघा, आपण एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपली एक टेस्ट सिरीजही या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. यामध्ये स्ट्रिक्टली आपण पॅटर्ननुसार ते प्रश्न डिझाईन करणार आहोत. पंच्याण्णव प्लस टेस्ट या सब्जेक्ट वाईज असणार आहेत आणि ती पाच या फुल लेंथ टेस्ट असणार आहे. यातही चारही विषय या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. <clears throat> काही क्वेरी असेल तर तुम्ही या खालील नंबर जो काही दिलेले आहे या दोन नंबरवरती संपर्क करू शकता आणि तुमची क्वेरी क्लिअर करू शकता. चला आपण टॉपिकला आपल्या सुरुवात करूयात. बघा, वयवारी पार्ट दोन, त्यामधील पहिला प्रश्न काय आहे या ठिकाणी तो बघूयात. ए आणि बी च्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. पाच वर्षानंतर हे गुणोत्तर पाचास सहा होईल, तर ए चे सध्याचे वय काय? ठीक आहे, अगदी सोपा प्रश्न आहे, बघूयात. चला, <clears throat> दोन तीन मेथडने आपण खरं तर याला सॉल्व्ह करू शकतो. त्यातली पहिली मेथड शॉर्टकट मेथड काय, चारास पाच, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर पाचास सहा, या दोघांची काय घ्यायची वजाबाकी. पाचातून चार गेले एक, सहातून पाच गेले एक, फरक सारखा आला आहे, म्हणजेच वन एक्स बरोबर किती वर्ष म्हटले या ठिकाणी पाच, म्हणून एक्स बरोबर पाच घेतलं. आता काय विचारलं, एचं सध्याचं वय हे ए आणि हा बी, ठीक आहे, मग ह्या पाचाने ह्या चाराला गुणायचंय, पाच चोक वीस, म्हणजेच या ठिकाणी एचं वय काय आलं हो? तर प्रश्न क्रमांक एकचं पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक बी वीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, ही शॉर्टकट मेथड आहे. आणि जर एक्स वाय मेथड जर म्हणायचं झालं तर कशा पद्धतीने येईल, त्यांची वय आपण चार एक्स मानू, पाच एक्स दुसऱ्याचं वय बीचं वय मानू, त्यामध्ये पाच वर्षानंतर म्हणून पाच वर्षानंतर बरोबर पाच सहा गुणोत्तर होणार आहे. तिरकस गुणाकार करा, या सहाने या चाराला गुणलं तर काय येणार आहे, चार एक्स अधिक पाच बरोबर पाच कंसामध्ये पाच एक्स अधिक पाच. ठीक आहे, मग साई चोक चोवीस एक्स अधिक तीस बरोबर पंचवीस एक्स अधिक पंचवीस. ठीक आहे, म्हणजेच हा हा चोवीस तिकडे जाऊ द्या, हा पंचवीस इकडे येऊ द्या, तीस वजा पंचवीस बरोबर पंचवीस एक्स वजा चोवीस एक्स, that is पाच बरोबर एक्स, पाच बरोबर एक्स. आणि मग आपण ती चार एक्स आणि पाच एक्स वय जी मांडली, चार एक्स बरोबर चार गुणिले पाच बरोबर वीस आणि पाच एक्स बरोबर पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. अशा पद्धतीने वीस आणि पंचवीस ही उत्तरं या ठिकाणी येणार आहेत. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे, विशाल आणि शेखरच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर चौदा सतरा आहे. सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चौदा वीस होणार आहे. होईल शेखरचे सध्याचे वय काय? ठीक आहे, अगदी सोपा प्रश्न आहे, सेम पॅटर्ननी सेम याने सॉल्व्ह करायचं आपल्याला. चला आपण सॉल्व्ह करूयात. बघा, सिंपल आहे, सेम लाईकवाईज काय येणार आहे उत्तर बघा. विशाल आणि या ठिकाणी आपण घेतोय शेखर. ठीक आहे, विशाल आणि शेखर. विशालचं वय किती? चौदा, याचं सतरा. ठीक आहे, दुसरं गुणोत्तर काय आहे? किती वर्षानंतर? सिक्स इयरने. ठीक आहे, काय होणार आहे? वीस, वजाबाकी घेतली, सतरातून <clears throat> चौदा गेले तीन, वीसातून सतरा गेले तीन, फरक सारखा आहे म्हणून याला म्हणायचं तीन एक्स बरोबर सहा, म्हणजे एक्स बरोबर काय येणार आहे? सहा छेद तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, म्हणजे एक्स बरोबर काय येईल? दोन. आता विचारलं काय कोणाचं वय? शेखरचं. शेखरचं वय दोन गुणिले सतरा, सतरा गुणिले दोन, सध्याचं वय विचारलंय, सतरा दोने चौतीस, म्हणजेच या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय म्हटलंय? मीरा आणि प्रियाच्या वर्तमान वयाचे गुणोत्तर तीन चार आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार सात होते, तर पाच वर्षानंतर मीराचे वय किती असेल? <clears throat> Shortcut मेथडने कसं येईल बघा. या ठिकाणी मीरा आणि प्रिया, मीरा या ठिकाणी प्रिया, ओके, आणि त्यानंतर या ठिकाणी काय आहे? चार सात, सात वजाबाकी घ्या, एक तीन, फरक सारखा नाहीये, मग फरक सारखा करण्यासाठी काय ट्रिक आहे आपल्याकडे? आडवी वजाबाकी घ्यायची. चारातून तीन गेला एक, सातातून चार गेले तीन, या उभ्या दोन वरच्या दोन संख्यांनी खालच्या संख्येला गुणायचं आणि वरती लिहायचं. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, आणि खालच्या संख्येने जर गुणलं तर काय येईल? चार एक चार, सात एक सात. ठीक, या ठिकाणी बघा नवातून चार गेले पाच, बारातून सात गेले सॉरी पाच, फरक सारखा आहे, तो किती आहे? पाच एक्स बरोबर पाच, म्हणजेच एक्स बरोबर काय येणार आहे? पाच. ठीक आहे, एक्स बरोबर काय आलं? पाच. आता विचारलं काय वय? पाच वर्षानंतर मीराचे वय किती असणार आहे? बरोबर, दहा वर्षापूर्वी, सॉरी तर वरती काय म्हटलंय? दहा वर्ष म्हटलेलं आहे, म्हणून या ठिकाणी उत्तर काय येणार आहे बघा की पाच एक्स बरोबर दहा. ठीक आहे, मग एक्स बरोबर दहा छेदी पाच, पाच एक पाच, पाच दोन दहा, एक्स बरोबर दोन, एक्स बरोबर काय आलं? दोन. आता या ठिकाणी काय विचारलंय? पाच वर्षानंतर मीराचे वय. हम्म आता हे वर्तमान वय मीराचं काढून घेऊ. मीराचं या ठिकाणी ही मीरा, सॉरी प्रिया, हम्म मीराचा अंक किती? नऊ. मग नऊ गुणिले दोन अठरा, तर पाच वर्षानंतर अठरा आणि पाच तेवीस, म्हणजेच या ठिकाणी मीराचे वय पाच वर्षानंतर किती असणार आहे? तेवीस वर्ष. ठीक आहे, सी ट्वेंटी नाईन नाही येणार सर, तर तेवीस वर्ष येईल. बघा हे ह्या दोन आणि ह्या नऊला गुणायचं, मीराचं वय विचारलंय ना म्हणून प्रिया आणि मीराचं गुणोत्तर. ठीक आहे, तो ओके डन, सी राईट. चला पुढचा प्रश्न बघा. सात वर्षापूर्वी ए आणि बी च्या वयाचे गुणोत्तर पंचेचाळीस होते, पंचेचाळीस नाही चार पाच होते गुणोत्तर, चार पाच होते. सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होणार आहे? पाच सहा होईल. तर बी चे सध्याचे वय काय, हा प्रश्न या ठिकाणी विचारलाय. कसं येईल सॉल्व्ह करता बघा, तर ट्राय करा काय कोणत्या पद्धतीने आपण याला सॉल्व्ह करू शकतो. हम्म बघा.
चला बघा, सात वर्षापूर्वी ए आणि बी च्या वयाचे गुणोत्तर किती होतं? चार पाच होतं. सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होणार आहे? पाच सहा. सरळ घ्यायचं कसं बघा, चार पाच हे सात इयर पूर्वी, ठीक, आणि सात इयर नंतर, सात वर्षानंतर काय गुणोत्तर होणार आहे? पाच सहा. ठीक आहे, डायरेक्टली वजाबाकी घ्या, पाचातून चार गेले एक, सहातून पाच गेले एक, फरक सारखा आलाय, म्हणजेच एक एक्स बरोबर सात वर्षापूर्वी आणि सात वर्षानंतर याची डायरेक्ट बेरीज करा, सात आणि सात चौदा, ते डायरेक्टली चौदा घ्या, म्हणजे एक्स बरोबर काय येणार आहे? चौदा. चला मग आधी सात वर्षापूर्वीचं वय काढू. बी हा ए आहे, हा बी आहे. सात वर्षापूर्वीचं वय या ठिकाणी शोधायचं जर झालं तर पाच गुणिले चौदा, चौदा पंचे सत्तर, पण हे कधीच? सात इयर पूर्वी, सात वर्षापूर्वी. ठीक आहे, त्याच्यात सात मिळवा, सध्याचं वय भेटेल सत्याहत्तर, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वय काय भेटणार आहे हो, तर सत्याहत्तर हे या ठिकाणी आजचं वय किंवा सध्याचं वय या ठिकाणी मिळणार आहे. ओके, किंवा आपण एक्स वाय मेथडने कसं सॉल्व्ह करू शकतो ते बघा. बघा पाच सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? सात वर्षापूर्वीचं वय आपण काय म्हणूयात आता, चार एक्स आणि पाच एक्स हे सेवन इयर पूर्वी. आज किती असेल? चार एक्स अधिक सात आणि पाच एक्स अधिक सात, आणि सात वर्षानंतर काय होईल? चार एक्स अधिक सात आणि सात, सात अधिक सात छेदात पाच एक्स अधिक सात अधिक सात बरोबर गुणोत्तर किती होणार आहे? पाच सहा. याचाच अर्थ चार एक्स अधिक चौदा छेदात पाच एक्स अधिक चौदा बरोबर पाच सहा. तिरकस गुणाकार जर केला तर सहा, चार एक्स अधिक चौदा बरोबर पाच गुणिले पाच एक्स अधिक चौदा. ठीक आहे, साई चौक चोवीस एक्स अधिक चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी बरोबर पंचवीस एक्स अधिक चौदा पंचे सत्तर. ठीक आहे, चला मग एका बाजूला हे करून घ्या, पंचवीस हा चोवीस इकडे जाऊ द्या, सत्तरला इकडे आणा, काय होईल? चौऱ्याऐंशी वजा सत्तर बरोबर एक्स. ठीक आहे, पंचवीस मधून चोवीस गेले, that is चौदा बरोबर एक्स. कधी वय विचारलं त्यांनी? आजचं, आणि कोणाचं? बीचं, मग हे वय. ठीक आहे, मग या ठिकाणी पाच गुणिले चौदा अधिक सत सात म्हणजे चौदा पंचे सत्तर अधिक सात बरोबर सत्याहत्तर. अशा पद्धतीने ते वय या ठिकाणी भेटणार आहे आपल्याला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघायचा, पुढचा प्रश्न बघूयात. अंजू आणि संध्याच्या सध्याचे वयाचे गुणोत्तर किती? तेरा सात आहे. चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरा सहा होते. सहा वर्षानंतर हे गुणोत्तर काय असेल हे या ठिकाणी विचारलेलं आहे. ठीक आहे, आधी त्यांची वय काढू आणि मग त्यानंतर त्यांचं गुणोत्तर आपण या ठिकाणी शोधूयात. चला ट्रिकनुसार बघायचंय, तेरा आणि सतरा, या ठिकाणी अंजूचं वय आहे, या ठिकाणी संध्याचं वय आहे अकरा आणि पंधरा, वजाबाकी घेतली तर दोन, या ठिकाणी दोन, बरोबर आहे, म्हणून दोन एक्स बरोबर किती म्हटलंय चार वर्षापूर्वी, बरोबर आहे की नाही, चार वर्षापूर्वी म्हणून एक्स बरोबर, पूर्वी असो किंवा नंतर असो डायरेक्टली घेऊन घ्यायचं, बे एक बे बे दोन्ही चार, म्हणजे एक्स बरोबर काय आलं दोन. आता बघा अंजू आणि सध्याचं वय काय आहे, ठीक आहे ना, मग सध्याचं वय कोणाचं विचारलंय, गुणोत्तर काढायचं खरं तर आधी त्यांची वय घेऊयात सध्याची. दोन आणि तेराला गुणलं अंजू आणि संध्या तर तेरा दोन्ही सव्वीस आणि सतरा दोन्ही चौतीस, ठीक आहे. त्याच्यानंतर सहा वर्षानंतर याच्यात सहा मिळवले तर किती होतील बत्तीस, यात सहा मिळवले तर किती होतील चाळीस, आठ चोक आठ एक आठ, आठ चोक बत्तीस आणि आठा पंच चाळीस, म्हणजेच या ठिकाणी काय येईल चारास पाच, चारास पाच हे उत्तर या ठिकाणी येईल. पर्याय इथं पाचास चार दिलंय, ठीक आहे, ओके, असू शकतं किंवा असेल किंवा यापैकी नाही, खरं तर यापैकी कोणतेही नाही असं यायला पाहिजे, कारण चारास पाच हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे, ठीक आहे, चारास पाच काय उत्तर आलंय चारास पाच, त्याच्यामुळे उत्तर हे तर हे उलट आहे, हे चालणार नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, उत्तर काय असेल यापैकी कोणतेही नाही, ठीक आहे, लक्षात घ्या यापैकी कोणतेही नाही काय येण्याचं कारण, कारण चार आसपास आलेलं आहे, आपण काही कोणत्याही ठिकाणी संख्यांची अदलाबदल केलेली नाही, म्हणून उत्तर काय येईल यापैकी कोणतेही नाही. चला पुढचा प्रश्न बघा, समीर आणि तनुजाच्या वयाचे गुणोत्तर आठास पंधरा आहे, नऊ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरास अठरा होईल, दोघांच्या वयात कितीचं अंतर आहे, ठीक आहे. आधी वय काढून केलं किंवा ह्या फरकला एक्सने गुणलं तरी आपल्याला या ठिकाणी काय भेटणार आहे तर ते उत्तर भेटणार आहे, फक्त फरक सारखा असणं आवश्यक आहे. चला बघूयात आपण काय होतं बघा, आठास पंधरा, अकरास अठरा, ठीक आहे, अठरातून अकरातून आठ गेले तीन, अठरातून पंधरा गेले तीन, सोपं आहे की राव, तीन एक्स बरोबर नऊ, ठीक आहे, मग एक्स बरोबर काय येईल नऊ छेदी तीन, that is x बरोबर तीन, बस. आता ह्या दोघांमधला फरक किती आहे पंधरा आणि आठ मधला, पंधरामधून आठ गेले तर किती राहतील सात, सात गुणिले तीन एकवीस, म्हणजे दोघांच्या वयातील फरक किती आहे एकवीस वर्षाचा, किती फरक असणार आहे एकवीस वर्षाचा. पर्याय क्रमांक काय असेल बघा, ठीक आहे बघा, तर फरक अशा पद्धतीने एकवीस, दोघांच्या वयातील फरक किती असेल एकवीस, ठीक आहे. हे शॉर्टकट मेथडने आपण पटपट सॉल्व्ह करू शकतो असे प्रश्न, ठीक आहे, ओके, काही हरकत नाही. चला पुढे जाऊयात. सीमा आणि रीमाच्या वयाचे गुणोत्तर नवास सोळा आहे, दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन होईल, दोघांच्या वयात किती अंतर आहे? सेम क्वेश्चन आहे, ट्राय करा, कमेंट करा पटकन. चला.
चोवीस पंचेचाळीस, चोवीस पंचेचाळीस, चोवीस पंचेचाळीस. वयातील फरक विचारलाय, फरक सांगा मग किती येईल. चला आपण सॉल्व्ह करूयात हा प्रश्न. ठीक आहे, बघा सीमा आणि रीमा, सीमा आणि रीमा नवास सोळा, ठीक आहे, नवास सोळा आहे दहा वर्षानंतर. ठीक आहे, त्यांचं गुणोत्तर किती होईल? दोनास तीन. फरक घेऊयात, इथे येतो सात, इथे येतो तेरा. फरक काय सारखा आहे का नाही आहे? फरक सारखा करू आपण. नवातून सोळातून नऊ गेले, या ठिकाणी किती राहतील? सात. आणि तीनातून दोन गेला एक. या नवाने या दोघांनी खालच्या संख्येला गुणायचं, लिहायचं वरती नऊ एक नऊ, सोळा एक सोळा, याने खाली गुणायचं सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस. ठीक आहे, फरक घ्या, चौदातून नऊ गेले पाच, एकवीस मधून सोळा गेले पाच, फरक सारखा आला, that is पाच एक्स बरोबर. किती वर्ष म्हटले? दहा वर्षानंतर, म्हणून एक्स बरोबर दहा, एक्स बरोबर दहा छेदी पाच, पाच एक पाच, पाच दोन दहा, म्हणजे एक्स बरोबर काय आलं? दोन. एक्स बरोबर काय आलं? दोन. ठीक आहे, डन. आता काय विचारलंय? त्यांच्या वयातील फरक. ठीक आहे, या दोघांच्या वयातला फरक किती घ्या, सोळातून नऊ गेले तर किती राहिले इथं? सात. मग सात गुणिले दोन या ठिकाणी काय येईल? चौदा. दोघांच्या वयातील फरक किती आला? चौदा. या ठिकाणी चौदा कुठेही दिलेलं नाहीये, म्हणजेच उत्तर काय असेल? यापैकी कोणतेही नाही. ठीक आहे, फरक ऑप्शन नंबर दोन बारा, बारा येत आहे. बघूयात मग एक्स वाय मेथडने आपलं काही चुकलंय का? एक्स वाय मेथडने प्रॉपर करून बघूयात आपण. चला, नाईन एक्स बरोबर आहे plus ten divide by sixteen x plus ten is equals to दोन छेद तीन असं गुणोत्तर बनेल. चला तिरकस गुणाकार करा, तीन गुणिले नऊ एक्स अधिक दहा बरोबर दोन गुणिले सोळा एक्स अधिक दहा. ठीक आहे, चला सत्तावीस एक्स अधिक तीस बरोबर बत्तीस एक्स अधिक वीस. ठीक आहे, चला मग ह्याला सिम्प्लिफाय करा, सत्तावीसला तिकडे जाऊ द्या, तीस वीसला इकडे येऊ द्या, मग तीस वजा वीस बरोबर बत्तीस एक्स वजा सत्तावीस एक्स, that is ten बरोबर फाईव्ह एक्स, एक्स बरोबर काय येईल? दहा भागिले पाच बरोबर दोन, that is x बरोबर दोन आलं, एक्स बरोबर दोन. ठीक आहे, चला आता काय विचारलंय तर त्यांच्यातला फरक. मग या ठिकाणी सोळातून नऊ गेले, सातच राहतात, सात गुणिले दोन बरोबर किती येणार आहे? चौदाच, म्हणजेच उत्तर चौदाच आहे. ठीक आहे, राईट, चौदाच, परफेक्ट, चौदाच असणार आहे.
Okay, done done done. Okay, चला पुढचा प्रश्न बघा, पुढचं घ्या. काय म्हटलं बघा, एक वडील आणि त्याच्या मुलाच्या वयाचे गुणोत्तर दहा वर्षानंतर गुणोत्तर काय असणार आहे, पाचास तीन असेल. जेव्हा दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास एक होते, त्यांचे वडील आणि मुलाच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर काय असेल? काढा तर, करा कमेंट पटकन. चलो, it's okay sir, काही प्रॉब्लेम नाही, चुकू शकतं, ठीक आहे. So don't say sorry. चला, प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट. ओके, चलो हे सॉल्व करा, सेम क्वेश्चन आहे, सॉल्व करा पटकन. मगाशी आपण हा प्रश्न सॉल्व केला असाच. चला चला आपण सॉल्व करूयात. बघा काय म्हटले, दहा वर्षानंतर आणि दहा वर्षापूर्वी. ठीक आहे, आधी हे दहा वर्षापूर्वी म्हणूयात आपण. दहा वर्षापूर्वी काय गुणोत्तर आहे, पाचास तीन. दहा वर्षानंतर, दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास एक होतं, दहा वर्षानंतर जे काही असेल, दहा वर्षानंतर आणि दहा वर्षापूर्वी, ठीक आहे, काय हो तीनास एक. चला पाचातून तीन गेले दोन, तीनातून एक गेला दोन, फरक सारखाच आहे. याला दोन एक्स घ्या, या दोन वर्षांची बेरीज करा, दहा आणि दहा वीस, वीस एक्स बरोबर वीस छेदी दोन, बे एक बे बेंदा आहे वीस, म्हणजे एक्स बरोबर काय आलं दहा, एक्स बरोबर काय आलं दहा. आता काय विचारलं त्यांनी, वडील आणि मुलाच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर. हे दहा वर्षानंतरचं वय ते दहा वर्षापूर्वीचं वय, कोणतंही वय काढून घेतलं तरी चालणार आहे. आपण पूर नंतरचं काढून घेऊ आधी. हे दहाने दोघांना गुणलं तर दहा पाचशे पन्नास, तीन गुणिले दहा, दहा त्रिक तीस, हे दहा वर्षानंतर. मग आज काय असेल, दहा दहा वजा केल्यावर चाळीस आणि वीस, मग चाळीस आणि वीसचं गुणोत्तर जर काढायचं झालं, दोघांना वीसने भाग जातो, बे एक बे बे दोन्ही चार, बे एक बे बे एक बे, that is two has to one, दोनास एक, म्हणजेच पर्याय क्रमांक काय येणार आहे, पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, ट्राय करा, सेम क्वेश्चन आहे. खूप सारे प्रश्न किंवा टॉपिक मधले हे याच प्रकारचे रिपीट झालेले आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही, आपण हे सगळे सॉल्व्ह करून घेऊ. करा कमेंट, काय उत्तर येते बघा.
ग्रामसेवकची ॲड यायला पाहिजे बरं का, पण अजून काही तसं त्या संदर्भात कुठेही कोणतीही चर्चा नाही आता. रिक्त जागा किती किंवा कोणतं मागणीपत्र किंवा आकृतीबंध काही काही अजून अवेलेबल नाही ग्रामसेवकचं. आपण बाकीच्या ॲड येणार आहेत ना खूप साऱ्या. बघा ग्रामसेवकपेक्षा आता धर्मदाय आयुक्तमधील ते जे काही जागा आलेल्या आहेत आयुक्तालय त्यात त्याही चांगल्या जागा आहेत. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेची ॲड ओपन आहे, त्याच्यानंतर मीरा भाईंदर आहे, त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिका येणार आहे, नगर परिषद येणार आहे, तलाठी येणार आहे, हे नंबर ऑफ ॲड्स येणार आहेत. त्यानुसार मला असं वाटतं प्रिपरेशन चालू राहू द्या, त्या पद्धतीने आपण तयारी करावी जेणेकरून कोणत्या ना कोणत्या पोस्टमध्ये आपलं काम होऊ शकतं. ठीक आहे, चल आपण सॉल्व्ह करूयात. बघा <clears throat> Sanika आणि गौरीच्या वयाचे गुणोत्तर एका वर्षापूर्वी, हा सानिका अँड गौरी एक वर्षापूर्वी त्यांचं काय गुणोत्तर